नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगली जिल्ह्यात हळदीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. यंदाची नवीन हळद बाजारात येऊ लागली आहे. नवीन हळदीची वसंतदादा मार्केट यार्डात मुहूर्तावर सौदे काढण्यात आले. नव्या हळदीला प्रति क्विंटल 21,300 रुपये दर मिळाला. जिल्हा सहकारी उपनिबंधक मंगेश सुरवसे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी रघुनाथ पोटे यांच्या हस्ते नव्या हळदीच्या सौद्यास सुरुवात झाली. नवीन हळदीला सरासरी 15,000 ते 16,000 रुपये असा दर मिळतो. परंतु यंदा हळदीच्या दरात पहिल्या टप्प्यात तरी तेजी दिसून आली आहे. नवीन 3883 हळद पोत्यांची आवक झाली. हंगामाच्या प्रारंभी हळदीला चांगले दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. वसंतदादा मार्केट यार्डातील श्री गणपती कृषी जिल्हा औद्योगिक सर्व सेवा सहकारी सोसायटी येथील त्रिमूर्ती ट्रेडिंग कंपनीत नव्या हळदीच्या सौद्यास सुरुवात झाली. बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली बाजार समिती ही हळदीची देशात प्रसिद्ध आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी खुल्या सौद्यामध्ये अधिकाधिक हळद विक्रीसाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत यावे. सध्या हळद काढणीला गती आलेली आहे. त्यामुळे फेब्रुवारीच्या मध्यापासून बाजार समितीत नव्या हळदीची आवक आणखी वाढणार आहे. हंगामाच्या सुरुवातीला दर चांगले असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, अशी माहिती सभापती शिंदे यांनी दिली. प्रतवारीनुसार हळदीचे दर: प्रत 1 15,800 ते 16,600, प्रत 2 12,500 ते 13,000 रुपये, कणी 12,800 ते 13,500 असा दर सुरू आहे. यावेळी उपसभापती रावसाहेब पाटील, संग्राम पाटील, आनंदराव नलवडे, बाबगोंडा पाटील, स्वप्नील शिंदे, बिराप्पा शिंदे, शशिकांत नागे, माजी सभापती सिकंदर जमादार, सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे, चेंबर ऑफ कॉमर्स अध्यक्ष अमरसिंह देसाई, गोपाळ मर्दा, मनोहर सारडा, शरद शाह यांच्यासह अन्य व्यापारी उपस्थित होते.
हा तीन कोटी बोला. हा 25 25 26 26 26 26 26.
18.